नाव बंडू मल्हारी टापरे, राहणार चौफुला, तालुका दौंड, जिल्हा पुणे. तर पहिल्या स्टार्टला येताना, महाराजाकडे येताना माझ्याकडे यायला सुद्धा पैसे नव्हते. जोडीदाराने माझे 350 रुपये भरले होते, खर्चीला पैसे नव्हते, म्हणजे चल तू. येताना मी दारू बी घेऊन आलतो, बाटल्या दोन खिशात होत्या माझ्या. पण इथं आल्यानंतर महाराजाचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर मग बाहेर गेलो, प्रसाद खाल्ला, दारूच्या क्वार्टरी दोन्ही फेकून दिल्या मी. त्यानंतर 2017 पासून आल्यापासून तर माझ्याकडे धंदा चांगला झाला, गाड्या झाल्या, बंगला झाला, कामगार माझ्याकडे 70-80 कामगार आहेत, व्यवस्थित धंदा चालू आहे. आता सुखासुखी चालू आहे. पोरगी कलेक्टरची परीक्षा देते आता. तिथून पुढे आता माझा मी धंदा असा चाललाय की आता कामगार आहेत ना, कामगारही भराय जातोय मी बाहेर दरवर्षी. अडचणी येत नाहीत, महाराजापासून आपल्याला चांगलं झालेलं आहे.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत.
2017ला इथं आलते, तेव्हापासून खूप दारू पित होते, त्यांच्याकडे येण्यासाठीही पैसे नव्हते.
किती?
50 रुपये पण नव्हते.
बर.
पण इथं आल्यापासून आज बट्टीवर चार गाडी, चार चाकी, 1-1.5 कोटीची वीट, बंगला, हे इतकं झालं इथं आल्यापासून.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. हे काका, या काकांचा मुलगा आहे. भैया सांगतोय, माझ्या वडिलांकडं माझे वडील इतके दारू प्यायचे की अक्षरशः इकडे यायला 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये पण नव्हते. इतके दारू प्यायचे की येताना सुद्धा दोन बाटल्या खिशात होत्या, असं ते सांगताय. पुणे जिल्ह्यामध्ये चौफुला माहितीये? चौफुला, पाटस चौफुला माहितीये का? तिथले आहेत ते. अक्षरशः यायला पैसे नव्हते, दारू खूप प्यायचे, रात्रंदिवस प्यायचे. इथं आले, आशीर्वाद घेतला आणि आशीर्वाद घेतल्यानंतर गेल्या महिन्यापूर्वी मला, गेल्या 7-8-9 महिन्यापूर्वी घरी नेलं होतं. 1.5 कोटीचे आता वीट शिल्लक आहे त्यांच्यापाशी, शिल्लक वीट 1.5 कोटीचे आहे. हा त्यांचा अनुभव आहे. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया.
आनंदात जातो असा हा या मोठ्या आवाजामध्ये.